ज्ञानवर हो लंबाई आहे म्हणतात ना, ठोकर आहे आपलं ज्ञानवर नाही तर भक्ती कडे नाही. आणि म्हणून म्हणून मी काय म्हणतो, माझ्या गाण्याला आधार माय बापो सांगेल का ज्ञान हे मला नवरे असा कोण कोणास म्हटलं तर गौतम ऋषीची पत्नी अहिल्या आणि गौतम ऋषी एवढी सुंदर होती तर तिच्यावरती नजर गेली चंद्राची आणि इंद्राची. त्या गौतम ऋषीचा वेश धारण करून त्याला कुटीतून कोंबड्याचा भाग देऊन त्याला बाहेर काढलं आणि त्या गौतम ऋषीचा रूप धारण करून त्या कुटीमध्ये गेले आणि त्या अहिल्याचा विनय भंग केला. गौतम ऋषी येतात बघते तर आपल्या वेशात दुसऱ्या माणसाला पाहून म्हणते, हे अहिल्या कुलटे, अगं तू पतिव्रता होतीस, सती होतीस, ते नालायक झाले पण तू तर ओळखू शकत होतीस ना, ओळखू शकत होतीस का नाही? आणि म्हणून म्हणत होता माझ्याजवळ काही सांगायचं नाही, सांगेल का ज्ञान हे मला नवरे पाहिलं प्रेमा. या तपस्वी मुलीची बायको गौतमची हे अशी भर्राट, गौतम ऋषीची बायको भर्राट हे ज्ञान सांगून राहिली. आणि म्हणून मला समोर काय म्हणायचं आहे, हो नीती नियमाचे खरे,
नीती नियमात
मान मर्यादेचे सारे,
मान मर्यादा
तोडली बंद सर्व आज तू तारे, हे तोडली बंद सर्व आज तू तारे, जगा असे धावते इज्जतीचे चितरे, उतराच्या महिन्यात जसे लागते त्या उतराच्या महिन्यात जसे लागते कुत्रे. नीती नियमाचे खरे, मान मर्यादेचे सारे, तोडली बंद सर्व आज तू तारे. हिला काही तारे म्हणलो का?
नाही.
नीती नियमाचा मर्यादेचा दरवाजा पार केलं म्हणून ही अशी गत आहे.
दरवाजा.
सीतेला कोणी चोरून नेऊ शकत होता का? लक्ष्मण रेखा होती, पण मर्यादेची सीमा तिनं पार केलं म्हणून रावणाची ताकद झाली.
नाही. हा.
झाली असती का नाही तर? झाली असती का?
बरोबर.
तोडली बंद सर्व आज तू तारे, या या जगा असे धावतेस
अरे जगा
हे
इज्जतीचे चितरे, न उतराच्या महिन्यात जसे लागते
मॅडम
तसे कुत्रे लागून राहिले. केसावर फुगे
टिंग टिंग पॉक पॉक
नाही दाखवतो केसार फुगे, आता पाहूनच टाक माय ताल. हो, बागात रमला समज बसल्या होत, तुला काय वाटून राहिला? आणि म्हणून काय म्हणतो, हे निर्लज्ज बाई हे सरम सांडे, हे निर्लज्ज बाई हे सरम सांडे, सारा सत्यानाश केलीस लचाडे, सारा सत्यानाश केलीस लचाडे. करुण ए करुण सैराट झाली भद्राची सांगेल का ज्ञान मला जाऊ दे पाहिलं प्रेमा, सांगेल का ज्ञान
मला
सांगेल का ज्ञान. बापरे, बोल बोलता माझा नवरा झाला गेला म्हणते मरून, मग का झाला? हा? वा रे वा, अरे जन्म मृत्यू कोणाच्या हातात नसते. आता तू एक असशील तर बाबा सांगू नाही शकत. गेलीस का नाही? नवऱ्याचा पान आईनं ना आणलं नाही आणलं का जी? तिचं नाव होतं सती, सती सावित्री. यमाच्या यमाला प्रश्न पाडून सनेने. वा रे वा, कोणी कोणत्या ए संगीता, तुम सबसे उलझना मगर मुझसे ना लेना कभी पंगा.
क्यों क्यों
तुम सबसे उलझना मगर मुझसे ना लेना कभी पंगा. अरे मैं भी ऐसा शायर हूँ कि खड़े खड़े खड़ा कर देता हूँ दंगा.
गावलो
इस ज्ञान के दंगे में मैं कर देता हूँ अज्ञान को पूरा नंगा, तोड़ देता हूँ घमंड और उखाड़ फेंक देता हूँ चंगा.
हाँ माय क्या
टांगेवर पाय ठेवलं म्हणा तर बिचन टांगातूनच चिरत नाही मी अज्ञानाला. समजलीस का ज्ञानाच्या वारानं? म्हणून विचारानं बोलायचं माझ्यासारख्या सोबत. तुला भेटलं नसेल कोणी आजपर्यंत? हा? आणि म्हणून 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 राहिली. बाप रे, ए पत्थर को पीस कर कभी मैदा नहीं हुआ, पत्थर को पीस कर कभी मैदा नहीं हुआ.
नहीं नहीं नहीं
हमें जो झुका दिया ऐसा तुम्हारे कलगी में कोई कोई पैदा नहीं हुआ. हमें झुकाने वाले हमें भी बहुत देख चुके, हमें झुकाने वाले हम भी बहुत देख चुके, और तुम्हारे जैसे तीस मार खान को हमने स्टेज से बाहर उठाकर फेंक दिया.
हाँ फेका फेका फेका.
हं? हे आता पहा ना, नवरा मेला म्हणते तशी नसेल नाही बाई.
आगे माय.
ज्ञानाच्या यानं. वारे ऐका का नवीन तर्ज. आ, तुझ्या चिकण्या रुपयाला बघते ग.